अजित पवारांचं टेन्शन आणखीन वाढणार, छगन भुजबळांचं नाव घेत नरेंद्र पाटलांचा खळबळजनक आरोप. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पाटील यांनी असा आरोप केलेला आहे की महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विजयसिंह देशमुख यांनी ajitpawar आणि छगन भुजबळ यांच्या सांगण्यानुसार महामंडळाचे पोर्टल जाणीवपूर्वक बंद ठेवले, ज्यामुळे हजारो मराठा तरुणांना फटका बसलाय. नरेंद्र पाटील यांनी म्हटले की अजित पवारांकडे काही मागितलं की त्यांना वाटतं मी पैसे मागायला आलोय, त्यामुळे ते कायम चिडचिड करतात, असं सांगत त्यांनी अजित पवारांवर थेट टीका केली. गेल्या एक महिन्यांपासून महामंडळाचं पोर्टल बंद असल्याने सुमारे 15,000 मराठा तरुणांचं नुकसान झालंय, असा दावा पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांच्या माध्यमातून हे पोर्टल बंद ठेवण्याचं कटकारस्थान रचलं जात आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना संदेश पाठवलेला असून मराठा समाज उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनाही याबाबत माहिती दिली आहे, असंही म्हटलं जात आहे.
वाईट वाटतं की एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय devendrafadnavis साहेब मराठा समाजाच्या सोबत आहेत असं सांगतात. सरकारमधला एक मंत्री छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वेगवेगळ्या व्यासपीठावरून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला सरकार झुकतं माप देतं असं सांगून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच माध्यमातून MDंना सूचना करून हे पोर्टल बंद करतात. दुर्भाग्य आहे की सरकारमध्ये मंत्र्यांचा समतोल नाही आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून हा सगळा कारभार होतोय. पोर्टल बंद पडल्यामुळे आज 15,000 मराठा तरुणांना ऐन सणासुदीला त्या ठिकाणी महामंडळाचा लाभ घेता आला नाही.
हे गंभीर आरोप केला उपमुख्यमंत्र्यांनी तुम्ही देशात, हे कशामुळे आपल्याला लक्षात आलं की हे सगळं खोटं?
भुजबळ वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, खास करून दिवाळीच्या आंदोलनामध्ये, दिवाळीच्या अगोदर जे आंदोलन झालं परळीमध्ये, त्यावेळेला त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा उल्लेख केला आणि आमचं जे खातं आहे ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्याच आधिपत्याखाली आहे, नियोजन विभागाचं आहे आणि त्याच्यामुळं MDंना त्यांच्याच विभागातून सूचना 100% आले असतील हे मला पूर्णपणे गॅरंटी आहे. कारण कुठलंही सॉफ्टवेअर, सरकारी सॉफ्टवेअर, महामंडळाचं यशस्वी सरकारी सॉफ्टवेअर जास्तीत जास्त 12 तास 24 तास त्या ठिकाणी ठप्प होऊ शकतं किंवा त्यात बदल होऊ शकतो. आज एक महिना झाला तरी LY मिळत नाही, हे स्पष्टपणे आहे.
की या ठिकाणी सरकार या ठिकाणी कुठेतरी या योजनेमध्ये आता अडथळे निर्माण करायला सुरुवात करते. मी या विषयावरती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांशी बोललो होतो. त्यांनी एक बैठक लावली होती, पण ती बैठक होऊ शकली नाही. मुख्यमंत्र्यांच्याही मी अप्रत्यक्षातपणे मेसेजद्वारा मी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सदर खातं हे उपमुख्यमंत्र्यांच्या ताब्यात असल्यामुळे यामध्ये दुसरा कोणी ढवळाढवळ करू शकत नसल्यामुळे MD काय परत हे महामंडळाची वेबसाईट सुरू करण्यामध्ये अजून काही पुढाकार घेत नाही हे माझ्या लक्षात आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.